गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यातील विविध भागांमध्ये पावसाने रौद्ररूप धारण केले असून मराठवाड्यासह पश्चिम Maharashtra तही कोसळधार सुरू आहे. नद्या दुथडी भरून वाहत असून शेती पाण्याखाली गेली आहे. लातूरमध्ये गेल्या 10 दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. शेतीच्या झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचललं आहे. राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असून या घटनेनंतर माने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लातूर जिल्ह्यात मागच्या 10 दिवसापासून संततधार सुरू आहे. अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्याचा आक्रोश पाहायला मिळत आहे. अशातच जळकोट तालुक्यातल्या चेरा येथील शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललं आहे. उत्तम माने असे अल्पभूधारक शेतकऱ्याचे नाव असून त्यांनी राहत्या घरात गळफास घेत आयुष्य संपवलं. उत्तम माने यांच्याकडे केवळ 1 एकर कोरडवाहू शेती आहे, तीही अतिवृष्टीमुळे गेली. त्यामुळे माने कुटुंबाचा उदरनिर्वाह याच शेतीवर होता. शेतीवर उदरनिर्वाह भागत नसल्याने त्यांनी सालगडी म्हणून मजुरी करण्यास सुरुवात केली. तसेच यावर ते आपल्या संसाराचा गाडा हाकत होते. मात्र सलग झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पीक पूर्णतः पाण्याखाली गेले. त्यामुळे त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.